व्हिजिट माय पोलीस स्टेशन उपक्रमातून ज्येष्ठ नागरिक, महिलांनी अनुभवले पोलीस स्टेशनचे कामकाज. पोलीस अधिकारी आणि पोलिसांबद्दल नागरिकांच्या मनामध्ये असणारी अनावश्यक भीती कमी करण्यासह समाजातील पोलिसांबद्दलचे नकारात्मक चित्र बदलण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण आणि ठाणे जिल्हा प्राधिकरण, ठाणे पोलीस आयुक्तालय, ग्लोबल केअर फाउंडेशन आणि नॅशनल सर्व्हिस स्कीम यांच्या संयुक्त विद्यमाने ठाणे शहरातील सर्व पोलीस ठाण्यांमध्ये पोलीस आयुक्त श्री.आशुतोष डुंबरे साहेब यांच्या संकल्पनेतून दिनांक 29 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते 4 या वेळेत “व्हिजिट माय पोलीस स्टेशन” उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री.प्रवीण माने यांच्या मार्गदर्शनाखाली वर्तकनगर पोलीस ठाणे येथे या उपक्रमाच्या माध्यमातून पोलीस मित्र, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग आणि विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष पोलीस स्टेशनला भेट देऊन पोलिसांचे कामकाज अनुभवले.
मी झूम सांगत होतो.
काका, काय सांगाल, आज एवढा सुंदर असा प्रोग्राम ठेवलेला पोलिसांनी, त्याबद्दल काय सांगाल?
वर्तकनगर पोलीस स्टेशननं जो कार्यक्रम आज राबवलेला आहे, ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी त्यांचे हक्क आणि त्यांची कर्तव्य याबाबतीत जी माहिती दिली ती फार चांगली होती. त्याचप्रमाणे जे सायबर फ्रॉडच्या बाबतीत, सायबर अवेअरनेस बाबतीत जी माहिती दिली ती फार उपयुक्त होती आणि त्याच्यासाठी आम्ही शिवाजीनगर ज्येष्ठ नागरिक संघाकडून वर्तकनगर पोलीस स्टेशनचं अभिनंदन करतो आणि असेच कार्यक्रम राबवावेत आणि सर्व पब्लिकला सहकार्य करावं अशी अपेक्षा ठेवतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
ठीक आहे, मला लक्ष्मीनारायण. खरोखर आजचा हा दिवस आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी आधारवड आहे, कारण साहेबांनी सांगितलं आधारवड, पण खरोखर आधार आपले वर्तकनगर पोलीस स्टेशनचे सिनियर PI Shri Mane साहेब यांनी आम्हाला दिला. हा खरोखर ज्येष्ठांसाठी आधार आहे. मी लक्ष्मीनारायण ज्येष्ठ नागरिकांतर्फे त्यांचं अभिनंदन आणि कौतुक करतो, कारण आज आपल्या परिसरामध्ये जेवढे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना बऱ्याच गोष्टी अनुभवतात की त्यांनापासून बऱ्याच तक्रारी येतात, पण त्या तक्रारीचं निवारण कसं करायचं त्याचं उत्तम मार्गदर्शन आज वर्तकनगरच्या पोलीस स्टेशन यांच्या स्टाफनी केलं, त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो आणि आभारही मानतो.
धन्यवाद.
सर, आज वर्तकनगर पोलीस स्टेशनमध्ये आज कार्यक्रम राबवण्यात आला, जनजागृती कार्यक्रम आहे हा, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? जे पोलिसांनी मार्गदर्शन केले त्याबद्दल लोकांनी, नागरिकांनी काय संदेश घेतला पाहिजे याबाबत?
आज माननीय पोलीस आयुक्त डुंबरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा जो उपक्रम, स्तुत्य उपक्रम राबवला गेला सर्व पोलीस स्टेशनला, त्याच्यामुळे नागरिक आणि पोलीस यांच्यातील जो दुरावा होता तो कमी झाला. त्यांना समजण्यात आलं की पोलीस स्टेशनला आपल्याला मदत कशी मिळू शकते. हा एक मुख्य मदत झाली या उपक्रमाद्वारे. आणि पोलीसच्या विभागांमध्ये जी जी मदत नागरिकांना मिळू शकते त्याच्यावर अनेक प्रश्नमंजुषा झाली. त्याच्यामुळे खूप उत्तम उपक्रम झाला हा. आणि खरं सांगायचं अजून बोलायचं तर साहेबांमुळे, आयुक्त साहेबांमुळे जो पोलीस स्टेशनमध्ये जी काही मदत मिळते ती अपुरी न राहता पूर्ण मदत कशी काय मिळू शकते आणि नागरिकांना काय अजून मदत मिळू शकेल त्यासाठी जे मार्गदर्शन झालं ते खूपच उत्तम झालं. त्यामुळे मी माननीय आयुक्त डुंबरे साहेब आणि वर्तकनगर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि माने साहेब यांचे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक माने साहेब यांचे मी आभार मानतो. Thank you.
धन्यवाद.
वर्तकनगर पोलीस स्टेशनकडून तुमच्या सर्वांचं स्वागत. आज आपण या ठिकाणी लीगल सर्व्हिसेस अथॉरिटी, त्याचप्रमाणे ठाणे पोलीस कमिशनरेट आणि ग्लोबल केअर फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने पोलीस स्टेशनच्या कामकाजाविषयी, अपराधांविषयी आणि पोलीस नागरिकांचा समन्वय राहावा, पोलिसांची भीती किंवा कायद्याविषयी अनभिज्ञता या गोष्टी दूर व्हाव्यात यासाठी हा एक चांगल्या उद्देशाने कार्यक्रम राबविला जात आहे. या कार्यक्रमामध्ये आपल्याला बसून घ्या, सगळे जेवढे चेअर्स आहेत त्या सगळ्यांनी बसून घ्या, पाठीमागे उभे राहिलेले आहेत वाटल्यास चेअर पुढे घेऊन टाका,
त्यांना पुढे गेला आपण आपले आपले गायब झाले सगळे. इकडे.
चेअर्स घ्या ना, त्याबाबत तुम्ही कॉल करा. संपला विषय. कुठे
हा, चालू करणार आहे साहेब.
आम्ही आता बीट सिस्टीम ॲक्टिवेट करतोय. आमच्या काही चौक्या आहेत, त्या चौक्याच्या ठिकाणी आम्ही त्या बीट ऑफिसर आणि बीट मार्शल आणि बीटचे अंमलदार त्या ठिकाणी कामकाज करायला बसणार आहेत. तुम्हाला जवळच सोर्स उपलब्ध होणार आहे, हेल्प होणार आहे. काही गोष्टी होत असतील तुम्ही त्या चौकीला या. आम्ही आता त्या इमिडिएटमध्ये सगळ्या चौक्या व्यवस्थित करून त्या ठिकाणी आमचे अधिकारी आणि स्टाफची नेमणूक करत आहोत, जेणेकरून तुम्हाला पोलीस स्टेशनपर्यंत येण्यापूर्वी जर चौकी लेवलला काही तुमच्या काही समस्या असतील, सोडवता येत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला इमिडिएट हेल्प मिळेल.
सर, म्हणजे बीट स्टेशन वाढवणार आहात का? बीट स्टेशन वाढवणार आहात?
नाही नाही, बीटला ज्या चौक्या तिकडं.
आहेत, चौक्या आहेत, बीट चौक्या ऑलरेडी 4 बीटच्या 4 बीट चौक्या आहेत, ज्या इनॲक्टिव्ह आहेत त्या आम्ही ॲक्टिव्ह करत आहोत आणि त्या ठिकाणी तुमच्या मदतीसाठी म्हणून अधिकारी आणि अंमलदारसुद्धा आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत.
अच्छा.
तुम्हाला ते तात्काळ मिळतील.
मध्ये एक अजून हे आहे की आपण ज्या रिक्षा रस्त्यामध्ये लावलेल्या आहेत, तर त्या कसं होतं, आम्ही जसं तुम्ही म्हटला की 112ला कॉल करा आणि सांगा की इकडे प्रॉब्लेम, पण आपल्याला जर ते ट्रॅफिक पोलिसांची जर दिसले गोष्टी तर आपण त्या उचलल्या गेल्या पाहिजे.
तुमच्या या काही तक्रारी आहेत ना, ते ज्या ज्या विभागाशी संबंधित आहे त्या प्रत्येकाला फॉरवर्ड केलं जातं. जो रस्ता ज्या ठिकाणी स्टँड नाही आहे परंतु रस्त्याला वाहतुकीमध्ये अडथळा होतो आहे किंवा त्याच्यापासून त्रास होतो आहे ना, त्याबाबतची माहिती ही ट्रॅफिक विभागालासुद्धा तक्रार जाते पॅरलली लोकल पोलीस स्टेशनला. आम्ही अशा प्रकरणांमध्ये वाहतुकीस अडथळा होणाऱ्या प्रत्येक वाहनांवरती कारवाई केलेली आहे. आता ठाणेचा परिसर असा आहे की सोसायटीमध्ये पार्किंग नाही आहे, त्यामुळे सोयीसाठी म्हणून सोसायटीमध्ये राहणाऱ्या रहिवासी देखील रस्त्यांमध्ये पार्क केलेले आहेत आपल्या सोयीप्रमाणे. बरोबर आहे, हा आपलाच सगळ्यांचा प्रश्न आहे. त्यामुळे ते कोणतं म्युच्युअली कसं सॉल्व्ह करायचं आहे, खरंच त्रास होतो ज्याच्यामध्ये त्या प्रकारे आपण कारवाई करतोच आहोत, परंतु एखादा म्हणजे एक तात्पुरत्या कालावधीसाठी तो आपल्या सोसायटीचाच एक पाहुणा आलेला आहे आणि जाता जाता पार्किंग केलेलं आहे आणि त्या ज्याच्या घरी पाहुणा आलेला आहे त्याच्याशी आपला संबंध चांगले नसतील तर तुम्ही बरोबर त्या ठिकाणी पोलिसांचा चुकीच्या पद्धतीने वापर करून घेऊ नका. खरंच लोकांना सार्वजनिक अडथळा होत असेल तर ते करून घ्या. तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहून गेलेली आहे, कायद्याचा वापर हे चांगल्या गोष्टीसाठी करून घ्या. कायद्याचा वापर स्वार्थाने किंवा दुसऱ्याला नुकसान व्हावे या उद्देशाने चुकूनही करू नका, त्यामध्ये तुम्ही फसाल. कारण अशा प्रकारच्या अपराधामुळे समोरचा व्यक्तीला नुकसान होऊ शकते, परंतु असं जर निष्पन्न झालं तर तुमच्यावर सुद्धा कारवाई होऊ शकते. तसा प्रोव्हिजन, तशी तरतूद कायद्यामध्ये आहे. त्यामुळे कृपया एखाद्या व्यक्तीचा राग काढण्यासाठी कायद्याचा चुकीच्या पद्धतीने वापर करू नका आणि याबाबत तुमच्यासोबतच्या इतर लोकांनाही या बाबतीचं सांगून टाका. म्हणजे आपण त्रासच द्यायचा आहे आपण असं या उद्देशाने जर खोट्या तक्रारी किंवा खोटी गोष्ट करून देणे, तुमचा कोणत्याही प्रकारचा त्याच्यामध्ये फायदा होत नाही आहे, परंतु समोरच्या व्यक्तीचा नुकसान होऊ शकतो, यंत्रणेचा गैरवापर होऊ शकतो. अशा प्रकरणांमध्ये आपण स्ट्रिक्ट ॲक्शनसुद्धा घेतलेली आहे. खरंच अडचण आहे, तुम्ही खरंच अडचणीच्या बाबतीमध्ये मदत घ्या, हेल्पलाईनच्या मदतीने मदत घ्या, परंतु चुकीच्या पद्धतीने खोटा एक म्हणजे बऱ्याच अशा काही घटना घडलेल्या आहेत ज्याच्यामध्ये कंट्रोल रूमला 112 नंबर डायल करून उगाच त्यांना पोलिसांना पळवायचं आहे किंवा त्या यंत्रणेला पळवायचं आहे या उद्देशाने खोट्या तक्रारी करून कॉल केलेला आहे. आपला पोलीस अंमलदार त्या ठिकाणी गेल्यानंतर असं कोणत्या प्रकारचं घटना दिसून येत नाही. तोच व्यक्ती रात्रभर इकडे तिकडे दिशा म्हणजे लोकेशन बदलून कॉल करत राहतो. मग असा उद्योग त्याचा गैरवापर म्हणजे चांगल्या कामासाठी वापर व्हावा यासाठी हेल्पलाईन आहे, चुकीच्या पद्धतीने वापर होण्यासाठी हे हेल्पलाईन नाही आहे. त्याची समज प्रत्येकांना असली पाहिजे.
इथे मेन रोडला विरुद्ध दिशेने बऱ्याच गाड्या येतात, बरेच ॲक्सिडेंट होण्यासारखे होतात. त्याच्यावरती काही कारवाई झाली पाहिजे का?
तेच मी तुम्हाला सांगला, अशा प्रकारची घटना दिसल्यानंतर तुम्ही ज्या तक्रारी होत आहेत त्या तक्रारी संदर्भामध्ये ट्रॅफिक विभागाला आणि लोकल पोलीस स्टेशनला तुमचं इंटिमेशन येत राहतं, तुमचे कंप्लेंट येत राहतात. त्याप्रमाणे आपण अशा प्रकारचे अपराध होऊ नये किंवा अशा प्रकारची कृती होऊ नये.
वर्तकनगरला तिथे सिग्नल ते म्हणजे येतात, ते स्पीडने येतात गाड्या, कारण पास होण्यासाठी.
आता ट्रॅफिक
त्या ॲक्सिडेंट व्हायचा भरपूर त्रास होतो.
विभागाने बऱ्याच ठिकाणी कॅमेरे बसवलेले आहेत,
ITMS.
बरोबर आहेत. ते इतके ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी त्याच्यामध्ये वापर करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये ऑनलाईन फाईन दंड मारला जातो. म्हणजे तुम्ही सिग्नल जंप केला असेल, झेब्रा क्रॉसिंग हे केला असेल, तुम्ही चुकीच्या म्हणजे विरुद्ध दिशेने येत असाल, या प्रत्येक गोष्टीमध्ये ते कॅमेऱ्यामध्ये कॅच होऊन त्या वाहनावरती चलन आकारलं जातं, ऑनलाईन दंड आकारला जातो. ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी ऑलरेडी उपलब्ध आहे. जिथं मनुष्यबळ आहे त्या ठिकाणी आपण वाहतूक विभागाचे मनुष्यबळसुद्धा वाहतूक डायव्हर्ट करण्यासाठी किंवा वाहतूक सुरळीत होण्यासाठी माणसं नेमलेले आहेत. लोकल पोलीस स्टेशनचे बीट मार्शलसुद्धा आहेत, CRM mobile आहे. हे प्रत्येक गोष्टीचा प्रत्येक ठिकाणी वापर केला जातो. ज्यावेळी अनुपस्थिती असते किंवा तो आवर्स असतो त्यावेळी एखादा अपराध होत असतो, त्या बाबतीत तुम्हाला समजल्यानंतर तुम्ही ऑलरेडी ऑनलाईन तक्रारी करता, त्याच्यावरती ॲक्शन घेतली जाते.
दुसरी गोष्ट, कॅडबरीच्या तिथे रस्ता अजून पूर्ण झालेला नाही कॅडबरी त्यासाठी. तिकडे.